नमस्कार, मी दिया झाटे. Thane jeevandeep vartaमध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी तसेच त्यांना उच्च शिक्षण घेता यावे या उद्देशाने माननीय श्री रवींद्र घोडविंदे यांनी Goveli या ठिकाणी जीवनदीप शैक्षणिक संस्था नावाचे छोटेसे रोपटे लावले होते आणि आज या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. आणि आज त्या वटवृक्षाच्या शाखा म्हसाळ, खर्डी, टिटवाळा, मुरबाड या ठिकाणी पसरलेल्या आहेत. आज ठाणे जिल्ह्यातील जीवनदीप शैक्षणिक संस्था एक प्रसिद्ध नावाजलेली संस्था म्हणून ओळखली जाते आणि आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी या संस्थेचा विसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून जीवनदीप महाविद्यालय Goveli येथे दहावी आणि बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि जीवनदीप गौरव सोहळा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्य परिवहन मंडळाचे ठाणे जिल्हा विभाग नियंत्रक विलास राठोड यांची उपस्थिती लाभली होती. उपस्थित मान्यवरांचे सत्कार करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के बी कोरे यांनी केले. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते Jeevandeep इन्स्टि इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड टेक्नॉलॉजीचे उद्घाटन करण्यात आले. तसेच जीवनदीप विशेषांक सुद्धा प्रकाशित करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांपैकी राजाभाऊ चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यात त्यांनी घोडविंदे सरांनी जीवनदीप शैक्षणिक संस्थेसाठी केलेले प्रयत्न सांगितले, तसेच त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. त्यानंतर घोडविंदे सरांनी त्यांच्या मनोगतात सर्वांनी साथ दिली, सहकार्य केलं म्हणून आज इथपर्यंत पोहोचलो. ठाणे जिल्ह्यात जास्त विद्यार्थी असलेली आपली जीवनदीप संस्था आहे. या संस्थेच्या विकासाला सर्वांनी एकत्र मिळून साथ द्या असे सांगितले. त्यानंतर दहावी आणि बारावी परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कौतुकास्पद उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना जीवनदीप गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यात पंचवीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असलेले भगवानजी मंडलिक, कोकणरत्न कीर्तनकार प्रवचनकार हरिभजनपरायण दर्श दशरथ महाराज केणे, महिला बचत गटाच्या सी आर पी जयवंतीताई लोणे, बदलापूर जांभूळ पेटंट मिळवणारे कृषीमित्र आदित्यजी गोळे, जागृती महाविद्यालय दहागावचे मुख्याध्यापक पद्माकरजी कोर, शहाडचे समाजसेवक केशव ओवळेकर, टिटवाळाचे समाजसेवक रवींद्रजी बिरारी यांना जीवनदीप गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे, प्राध्यापक नरेश टेंबे व प्राध्यापिका स्नेहा भोंडिवले यांनी केले. या प्रसंगी राजाभाऊ पातकर, नारायणबाबा घोडविंदे, मंगेशभाऊ बनकरी, दीपक जाधव, राजाभाऊ चौधरी, जानू बुटेरे, रवींद्र घोडविंदे, स्मिता घोडविंदे, प्रशांत घोडविंदे, यशवंत राऊत, बबन कोर, नितीन मोहपे, शांताराम भाऊ, बाळाराम कोर, पद्माकर हरड, नेताजी भोईर, पूजा जाधव, दीपाली बुटेरे, राजू मगर, कमलाकर राऊत, अरविंद मिरकुटे, माणिक मगर, सी एस पाटील, संजय शेलार, जगन जाधव, रवींद्र जाधव, जयराम लोणे, चंद्रकांत भोईर, सखाराम जाधव, राजेंद्र बांगर, गणेश जाधव, शेखर लोणे, दिलीप बुटेरे, शंकर भोईर, विलास खरे, अमर बनकरी, गणेश शेलार, प्राचार्य के बी कोरे, प्राचार्य प्रकाश रोणे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. व्हिडिओ एडिटर भूषणसह मी दिया साठे, jeevandeep varta, Goveli.
नमस्कार, मी दिया साठे, Thane jeevandeep vartaमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहोत आपण जीवनदीप महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आणि आज आपल्या या जीवनदीप शैक्षणिक संस्थेला वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याचा वर्धापन दिन विसावा आज आपल्या या महाविद्यालयामध्ये साजरा करण्यात येत आहे. आणि यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुरबाड मतदारसंघाचे आमदार माननीय किसन कथोरे, त्याचबरोबर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजन डावखरे यांची प्रमुख उपस्थिती आज लाभ-, लाभणार आहे. आज जीवनदीप शैक्षणिक संस्थेचा विसावा वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्तानं आज वर्धापन दिनाचं आयोजन आपल्या या महाविद्यालयामध्ये केलं गेलं होतं आणि आज जीवनदीप गौरव सन्मानानं आपल्याला सर, अ, गौरवण्यात आले, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हो हो. अ, सर्वप्रथम रवींद्र घोडविंदे सरांचे मी आज इथे जाहीर आभार मानतो की त्यांनी या पुरस्कारासाठी माझी निवड केली. अ, इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. वीस वर्षांपूर्वी सरांच्या मनात जे स्वप्न होतं, आज वीस वर्षानंतर त्या स्वप्नाचं, त्या एक छोट्याशा कळीचं एका चांगल्या मोठ्या फुलामध्ये आज रूपांतर झालेलं आहे. आणि ते एक छोटंसं ते रोपला त्यांनी लावलेलं होतं, त्याचा आता वटवृक्ष होत आहे. हे पाहताना आम्हाला खरोखर आनंद होत आहे. तुमच्या या जीवनदीप संस्थेला पुढच्या शैक्षणिक कारकिर्दीसाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आजचा सध्याचा काळ जर आपण बघितला तर आता आपण बघतोय वीसशे सत्तेचाळीसला भारताला महासत्ता व्हायचं आहे आणि जर आपल्याला महासत्ता व्हायचं असेल तर विद्यार्थ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जर त्यांनी शैक्षणिक ह्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांनी ठेवला, सायंटिफिक टेम्पर समजा त्यांनी घेतला तर त्यांचा ह्याच्यामध्ये खूप मोठा फायदा होऊ शकतो. आज ग्रामीण भागामध्ये जीवनदीपसारखी संस्था एक शैक्षणिक मूल्य रुजवण्याचं काम करते आहे. या मूल्यांना मला वाटतं जास्त महत्त्व आहे आणि त्या मूल्यांसाठी आपण रवींद्र घोडबिंदे सरांचे आभार मानले पाहिजेत.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane jeevandeep varta.